उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन तर्फे मी कोजागिरी शांतवीर महेंद्रकर आज आपल्याला सामान्य माणसांची असामान्य संघटना या पुस्तकातील एक उतारा वाचून दाखवणार आहे. आपणच आपले भाग्य विधाते. आपल्या सर्व शिकवणींचे हेच सार आहे. उदाहरणार्थ कर्मसिद्धांत, कर्मवाद. कधी कधी मला वाटते आपल्याला जी शिकवण मिळाली आहे तिच्या जोरावर एखादा वंश किंवा समाज संपूर्ण पृथ्वीवर राज्य करू शकला असता, कारण या सर्व शिकवणीत लोकांना महान कार्य करण्यास प्रेरणा देण्याची क्षमता आहे. कर्मसिद्धांत माणसाला सांगतो की तू आज जो काही आहेस तो तुझ्या मागील सर्व जन्मातील कर्मांचा एकत्रित परिणाम आहे. जी पातळी तू गाठली आहेस ती तुझ्या पूर्वीच्या कर्मांचा परिणाम आहे. आताची स्थिती चांगली असेल किंवा वाईट असेल, समाधानकारक नसेल, पण तो सर्व पूर्वीच्याच कर्मांचा परिणाम आहे. मात्र पुढे काय व्हायचे आहे ते तुमच्या हातात आहे. हा याचा उपसिद्धांत आहे. जर माझा भविष्यकाळ माझीच पूर्वकर्मे ठरविणार असतील तर तो माझ्याच हातात आहे, इतर कुणाच्या नाही. मी स्वतंत्र आहे. माझ्या भविष्य भविष्याचे सूत्र माझ्याजवळ आहे.
हा एक कठोर कायदा आहे, त्याला कोणीही बदलू शकत नाही. आज मी जो काही आहे तो जर माझ्या पूर्वकर्मांमुळे घडलो असेल आणि भविष्यात मला मोठ्या उंचीवर पोचायचे असेल तर माझ्या कर्मांचे नियंत्रण करून, मेहनत आणि प्रयत्न करून, जीवन एका विशिष्ट पद्धतीने जगून मी ते करू शकतो. माझ्या आजच्या कर्मातूनच माझे भविष्य निर्माण होणार आहे याची मला खात्री आहे. हा कायदा मोडण्यासारखा नाही आणि जर तुमची यावर श्रद्धा असेल तर मानवांमध्ये कितीतरी मोठी शक्ती यामुळे संक्रमित होऊ शकते. प्रत्यक्षात कधी कधी आपण म्हणतो, अरे अपघाताने हा प्रसंग घडला. पण मी अशा निर्णयाला पोहोचलो आहे की जीवनात कधीही अपघात नसतो. जो अपघात वाटतो तो केवळ एक प्रसंग असतो, अपघात नाही. आपल्याला तसे वाटते कारण त्या मागची कारणे आपल्याला माहीत नसतात, पूर्वपीठिका माहीत नसते आणि त्यामुळे अज्ञानातून आपण म्हणतो की तसे का घडले हे आपल्याला माहीत नाही. आपण त्याला योगायोग म्हणतो. योगायोग असे काहीच नसते. प्रत्येक गोष्ट कार्यकारण संबंधाचा परिणाम असते. मग राष्ट्रीय जीवन असो वा व्यक्तिगत जीवनात, जर तुम्ही सखोल अभ्यास केलात तर तुम्ही याच निर्णयाला येऊन पोहोचाल. राष्ट्रीय जीवनातही कधी अपघात घडत नाही. तुम्हाला असे म्हणवायचे आहे की आता अवस्था दोनशे वर्षांची ब्रिटिश राजवट, वायव्येकडून आलेल्या मुसलमानांशी अनेक शतके केलेला संघर्ष, हे सर्व केवळ योगायोग होते? आपण जे पूर्वी केले त्याची फळे आज भोगतो आहोत. आज आपण जे काही करू तेच आपल्या देशाचे भवितव्य ठरवेल. नशीब किंवा दैव म्हणतात तसे काही नसते. प्लासीची लढाई, दैवाने ब्रिटिशांना साथ दिली. पानिपतचे युद्ध, सदाशिवराव हत्तीवरून उतरून घोड्यावरून गेले. लोकांनी त्यांना पाहिलेच नाही. सैन्य सैरावैरा धावायला लागले. दुर्दैव आणि हिंदू युद्धात हरले. या घटना सौम्य शब्दात सांगण्याचे हे मार्ग आहेत, पण ते तसे नाही. युद्ध हरण्याचीच त्यांची इच्छा होती. ज्या पद्धतीने सैन्याची रचना केली गेली, सदाशिवरावांकडून किंवा सर्वांकडून घडलेल्या लष्करी डावपेचातील चुका, त्यांची राहण्याची, काम करण्याची पद्धत, त्यांचे तेव्हाचे वागणे, हे सर्व त्या अनर्थाला जबाबदार होते. मग ते पानिपतचे युद्ध असो, प्लासीचे किंवा तालिकोटाचे. आपली सर्व संकटे, सर्व अनर्थ याचा पूर्वकर्मांशी संबंध जोडता येतो. समाजातील किंवा देशावरील संकटे. आपल्याला असे दिसते की चमत्कार वाटावा असे काहीतरी घडले. खरे तर ते चमत्कारासारखेच आहे. ब्रिटिशांनी इथे येऊन दोनशे वर्षे आपल्यावर राज्य करणे, असा चमत्कार मला दुसरा दिसत नाही. असे एक एक चमत्कार आहेत. एक व्यापारी संघटनेतील ईस्ट इंडिया कंपनीतील मोजके लोक इथे येतात, व्यापार सुरू करतात आणि काही वर्षातच दोन हजार मैल लांब आणि दोन हजार मैल रुंद असलेल्या या भूमीचे मालक बनतात. तोपर्यंत कोणताही बादशहा संपूर्ण देशाला एका झेंड्याखाली, एका सत्तेखाली आणू शकला नाही.
पण समुद्र पर्वतांपलीकडचे मुठभर लोक इथे येतात. त्यांना इथल्या भूमीबद्दल, इथल्या लोकांबद्दल काहीही माहीत नसते. ते केवळ इथे प्रवेश करतात आणि काही दिवसात आपल्या राज्यकर्त्यांना जे अशक्य वाटले ते करून दाखवितात. ते प्रयत्न करतात, यशस्वी होतात आणि राज्य चालवितात. दहा पंधरा वर्षे नाही तर दोनशे वर्षे, ब्रह्मदेशापासून अफगाणिस्तानापर्यंत आणि नेपाळ तिबेटपासून लंकेपर्यंत. हा चमत्कारच नाही का? हे घडले कारण त्यांचे नशीब चांगले होते आणि आपले वाईट, असे आपण म्हणू शकतो का? हा अपघात आहे का? त्यांची तरल बुद्धिमत्ता, सामर्थ्यवान मन, त्यांचे वरचढ डावपेच, प्रबळ इच्छाशक्ती या सर्वांना श्रेय देण्याची तुमची तयारी नाही. आपल्या अधपतनाचे, अधोगतीचे हे परिणाम आहेत. हे स्वीकारण्याची तुमची तयारी नाही. आपल्या सर्व सद्गुणांचा, बुद्धी आणि हृदयातील सर्व गुणांचा ऱ्हास झाला होता, हे आपण मान्य केलेच पाहिजे. आपल्याला काय शिकविले गेले? जसे पेराल तसे उगवेल, ही आपली श्रद्धा आहे. आपण यावर खरोखरच विश्वास ठेवायला हवा आणि त्या श्रद्धेला धरूनच आपण जीवनाला आकार द्यायला हवा. आपले भविष्य आपणच घडविले पाहिजे. आपणच आपले स्वामी आहोत, दुसरे कोणीही नाही. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.